आपण पाहताय AB9 Marathi, आवाज मराठी माणसांचा.
गोकुळ शिरगाव पंचायत समिती मतदारसंघातून संदीप हिंदूराव पाटील यांची निवड झाल्याबद्दल खूप खूप अभिनंदन.
नमस्कार, मी संदीप हिंदुराव पाटील. माझी नुकत्याच झालेल्या निवडणुकामध्ये गोकुळ शिरगाव पंचायत समिती मतदारसंघातून माझी नियुक्ती झालेली आहे. आमच्या जिल्ह्याचे आमचे लाडके नेते माननीय सतीश उर्फ बंटी पाटील साहेब, आमचे आमदार ऋतुराज दादा पाटील आणि आमचे जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष शशिकांत खोत साहेब यांचे मी मनापासून आभार मानतो. तसेच माझ्या मतदारसंघातील गोकुळ शिरगाव, कनेरी, कनेरीवाडी, विकासवाडी या चारही गावातून मला प्रचंड मतांनी विजय केल्याबद्दल मी या सर्व मतदारांचे मी मनापासून आभार मानतो. माझ्या मतदारसंघाचा विकास हाच माझा ध्यास असणार आहे आणि येथील पुढील 5 वर्ष मी माझ्या मतदारसंघाच्या विकासासाठी कटिबद्ध राहीन.